दाताला काय आलं काय दोन्ही?
जर मोठं.
तर बघा मित्रांनो, ही मालेवाडी यांची दावण आहे बैलांची, व्यापारी आहेत मित्रांनो, बघू शकता. जवळपास यांच्यापाशी दोन जोड्या आणि दोन सिंगल बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि पलीकडे एक गोरा आहे, बघून घ्या. काय सांगेल या जोडीचे? हिचे एक दाताला कसे? दाताला आलेले. कामाला ह्याला घ्या, मारत गिरत नाहीत ना? गॅरंटी समजा. तर हरण्याचे काय म्हणे या जोडीचे? ते दाताला झालेले.
दाताला आलेले.
पलीकडे काळा, त्याची काय म्हणाले? 75. जे सिंगल लाल तुमचाच आहे का? ते वरड्याला पलीकड, त्याची काय म्हणाली? दाताला ते आले का? गोऱ्याची काय सांगितली?
वराचे 28,000.
28,000. आदत आहे का?
हा, आदत.
मालवाडीची का? बरं, आपला नाव नंबर काय? नाव नंबर तुमचा
नाव नंबर त्याच्यात.
ते द्या नंबर. नाव काय त्याचं?
भगवानराव बिरसुरे.
मोबाईल नंबर त्याचा काय? तर बघा मित्रांनो, दर बाजार यांची दावण राहते, बघून घ्या.
हो, दर बाजारी दावून जाते.
वैजनाथ दीडशे रे. मित्रांनो, यांचा नंबर आहे 8329802629. तर जर कोणी घेण्यास इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा.
पिपळेचे.
पिपळ्याचे आहेत का? दाताला कसे आहेत?
2 दात 4 दात.
दोन दात चार दात. हे वरला काढा चार आहे का?
हो.
कामाला चालू आहेत सगळ्या?
हो.
काय सांगायला व्हायचे?
1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? मारत गिरत नाहीत ना? आपलं नाव काय मा?
ज्ञानोबा गर्जे.
Mobile number?
9356.
9356.
64.
64.
8397.
8397. व्यवहारात आलं होईन कमी रे मी.
हो.
ठीक आहे. कुठले सोयरे बैल? हा, मैराळा का भुजबळ? मैराळा सांगितले. काय सांगायला याचे? 21. दाताला कसे आहेत? माहीत असते ना तुम्हाला? बर बर बर. जाधव आहेत का? बर बर. सायळा सुनेगाव. मालक कोण दुसरे आहेत काय? बर बर, ठीक. कुठले सोयर आहे गोरे? कुठले? नळदिळाचे आहेत का? आदत आहेत का? काय सांगायला याची? 21. कामाला यायला गोटे गाडीला यायला चाललेले? गाडीला चाललेले.
बर बर. तर बघा मित्रांनो, आदत आहेत नळ दिळचे, 1,20,000 सांगेल. गाडीला अवताला युट्या गोट्या कधी मध्ये हाणलेले आहेत मित्रांनो, गाडीला चांगले हाणलेले आहेत. किमतीला 1,20,000 सांगेल, व्यवहारात आल्यावर काही कमी रमी होऊन. नाव नंबर काय बाय तुमचा?
शंकर बर्वे.
शंकर बर्वे. मोबाईल नंबर मग 95 79 90 78 70.
95 79 90 78 70.
मारत गिरत नाही ना बाकी?
नाही नाही.
तर बघा मित्रांनो, एकदम हत्तीसारखा मोठ्या मापाचा बैल जोडे बघून घ्या मित्रांनो. कुठले आहेत बाय? कितले दिले बाय? एक दाताला कसे होते? चार दात सहा दात. तर मित्रांनो, चार दात सहा दात होते, 1,15,000ला विकले मित्रांनो. बघू शकता, चांगले व ढवळ्यामध्ये होते, बघून घ्या. एकदम एक शिक्का एक रंग एक शिंग एका मापाचे मोठ्या मापाचे होते मित्रांनो. चार दात सहा दात होते, 1,15,000ला विकले मित्रांनो. काय सांगितलं सोयरू? हा, लाख रुपये का? हा नाही वा.